Amravati जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच विशाखा समितीची वानवा. समितीचे अध्यक्षच समितीपासून अनभिज्ञ. जिल्हा परिषदेमधील विशाखा समितीचे नो अपडेट. विदर्भ न्यूजची बिग ब्रेकिंग. हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येनंतर कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भामधील विशाखा समितीची चर्चा जोर पकडताना दिसत आहे. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये विशाखा समिती कार्यरत असावी असे शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. याच अनुषंगाने विदर्भ न्यूजने अमरावती शहरातील मुख्य प्रशासकीय कार्यालयांची पाहणी केली. मात्र अमरावती जिल्ह्याचं प्रशासकीय मुख्यालय असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विशाखा समितीचा उल्लेख दिसून आलेला नाही. या समितीमध्ये किती सदस्य आहे याचा फलक सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुठेही दिसून येत नाही. या संदर्भामध्ये माहिती मागितली असता कार्यालयाकडून दुसऱ्या दिवशी माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे ज्या महिला अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली ही समिती आहे त्यांनाच आपण विशाखा समितीबद्दल काहीच माहिती नसल्याचं दिसून आलं. आपण स्वतः या विद्यमान समितीचे अध्यक्ष आहोत हे पत्र देखील त्यांना पाहिल्यानंतर लक्षात आलं. हा सगळा प्रकार लक्षात येताच दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी विशाखा समितीच्या अंमलबजावणीचे निर्देश दिले. तर दुसरीकडे जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये निदान विशाखा समितीचे माहिती फलक दिसून आले, परंतु हे फलक अपडेट नसल्याचं दिसून आलं. या समितीच्या अध्यक्ष असलेल्या महिला अधिकाऱ्यांची बदली झालेली आहे, परंतु अध्यक्षस्थानी त्यांचंच नाव दिसत आहे. जर मुख्य शासकीय कार्यालयामध्येच अशी परिस्थिती असेल तर तालुका स्तरावर नेमकं काय सुरू असेल याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. प्रत्येक वेळी महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आल्यानंतरच या सर्व उपाययोजना व समित्यांना जाग येतो. मात्र इतर वेळी या समित्या काय करतात असा प्रश्न नेहमीच अनुत्तरित राहणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.